कोण दिले ओम ते हार? कोण का दिले?
हा.
हा?
तुम्ही चालले होती.
मामानं दिलेत, मोठ्या मामानं. तुमच्या इकडे असतात का मित्रांनो असे हार घालायचं गळ्यामध्ये? सांगा मला कमेंट करून. है का नाही ओम?
हा.
भैया तू पण घातलास का? तेव्हा इकडे भैया आहे. ये समोर. नको. दीदी बसल्या बघा तिथं. दीदी तुला नको हा? तुला नको का हार? आमच्या इकडं होळीला असे हार घालतात बघा गळ्यामध्ये. माझी मदत करू लागते दीदी आणि तिचे पप्पा. <laughs> होय व.
आणि मम्मी एकच डिफेक्ट आहे.
डिफरंट.
हा, हे बघ, ह्याची मोठी सारखे दिसायले ना.
अरे आणि आपल्या गावाकडं आहे ना तिकडं हो ह्याचे खारकाचे हार असतात रे ओ. आणि इकडं हा हॅपी होळी म्हण ना त्यांना युट्यूब फॅमिलीला.
हा, खायचे. हॅपी होळी.
काय चालू आहे?
पुरण गाळाला, पुरण गाळाले.
आणि याला काय झालं?
त्याला होय तर त्यानं गाळा येते पण चाळणीनच गाळा म्हणलं. तुम्ही काय करायला? व्हिडिओ काढायला.
हम्म.
अगं बया बया बया.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, छान व्हायला पण हा.
हा त्याच्यानं होतच.
त्याच्यापेक्षा फास्ट व्हायला याच्यात. कोण काय आहे ते चाळा नाही का?
चालेल.
हे बघा बघा, पट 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 होत आहे.
गर गर लग थोडस फिरवा की तुम्ही या. हा
मला नको बा, मला नाही जमत.
कस काय जमणार कडे?
त्याला ताकद लागते, तुझ्या एवढी ताकद.
तुमची काय ताकद कुठे गेली काय?
अगं ते बाईचं काम आहे.
होय.
हम्म.
बाया खा मा-
तर काय फास्ट व्हायला हे?
काय म्हणते तर माणसं काय खायच्या कामाचे असतात का? बाया क- खाते तर तुम्ही खात नाही का? होय.
मग पोळ्यांचं तुमचं असते, मटणाचं आमचं.
वा रे वा. उद्या तुम्ही करणार काय?
हा, आज होळी नाही, आज पोळी, उद्या मटण.
झालं आता. हाय सर्वांना, हॅप्पी होळी. झालं का जेवण तुमचं? बघा जेवण चाललंय, दाजी बसले बघा इकडे.
एक नंबर झालं, एक नंबर.
कढी कशी झाली?
मस्त.
झणझणीत.
हे बघा, झणझणीत कढी.
कढी यांना लय आवडते बरं का. तुम्हाला आवडते की नाही सांगा. त्यांना पोळी पुरणपोळीपेक्षा कढी आवडते.
पुरणपोळी पण चांगली झाला, एक नंबर. आता मी दूधच पितो सगळं.
तिले तिला कोण पिलतं सांगा बरं.
ह्यात तूप टाकलंय, लय भारी.
होळीचं शूट करायचं होतं पण स्वयंपाकामध्ये होते आणि काय केलं नाही बरं का, माफ करा, लय काम असते.
दीदीनच पूजा केली आपली
हा, घरची तेवढी पूजा केली आहे, थोडं थोडं शूट केलंय शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा.
आणि दीदीची होळी. वरून
पुन्हा एकदा सर्वांना हॅपी होळी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.